गोपीचंद भाऊ यांनी मकोका व विविध प्रकारचे गुन्हे असणाऱ्या लोकांना घेऊन 4 ते 5 लोकांना, कदाचित त्यातले फक्त एकाला पास असला तर असेल, नाही तर सगळे विदाऊट पास हे आत आणले गेले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर त्यांना थांबवलं गेलं. खरं तर आव्हाड साहेबांना जी धमकी मोबाईलच्या माध्यमातून SMS आणि व्हॉट्सअपवर आली होती, आई बहिणींवर बोललं गेलं होतं आणि आव्हाड साहेबांना सांगितलं होतं की तुला मारलं जाईल, अशी धमकी विधानसभा चालू असताना, सेशन चालू असताना जर एखाद्या आमदाराला येत असते आणि त्या आमदाराने अध्यक्षांना हे सांगून सुद्धा त्या व्यक्तीवर जरी धमकी दिली त्याच्यावर कारवाई होत नसेल, त्या व्यक्तीच्या गावातून आव्हाड साहेबांना फोन आले आणि सांगितलं की हा जो माणूस आहे तुम्हाला दमदाटी करतो, तुम्हाला ज्यांनी मेसेज पाठवलाय त्याचा धंदा काय आहे तर गांजा विकतो. म्हणजे गांजा विकणारे मकोका असणारे हे सर्व कार्यकर्ते घेऊन भाजपमधला एक सत्ताधारी आमदार इथं येतो काय, आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न काय होतो आणि त्यात आमचा एक कार्यकर्ता नितीन देशमुख मध्ये येतो आणि त्याला तिथं मारलं जातं. 1.5 महिन्यापूर्वी त्याचं ऑपरेशन तिथं झालं होतं. काल रात्री आम्ही फक्त पोलिसांना विचारलं तो कुठे आहे, तो सापडला नाही आणि 4 तास आम्ही विविध पोलीस स्टेशनला गेल्यानंतर शेवटी जे जे हॉस्पिटलला आम्हाला त्याला भेटता आलं. त्याच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केली आणि पोलिसांना सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याला मुद्दामून कुठे त्रास देऊ नका. आणि जे इतर 3 लोक होते ते इतर 3 लोक कुठे आहेत जे व्हिडिओमध्ये हाणामारी करताना दिसतात. त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये कुठेही कायदा व सुव्यवस्था राहिली नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. हे सरकार फक्त या जे आका टाईपचे लोक आहेत, बीडमध्ये एक आका होता, आता सांगलीमध्ये एक आका तयार झालेला आहे आणि त्याला असं वाटतं की विधिमंडळ सुद्धा त्याचं एक साम्राज्य आहे आणि तिथे येऊन तो कसाही वागू शकतो. अशा प्रकारे आमच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर, लोकांवर जर तुम्ही काही करणार असाल, गरिबाच्या जमिनी तुम्ही घेणार असाल, तुमच्या समाजाच्या गरीब लोकांच्या जमिनी तुम्ही जर तिथं बळकवणार असाल तुमचे कार्यकर्ते, हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे हे जे न्यू आका इन मेकिंग आहे त्यांना आत्ताच कंट्रोल करा आणि जर कंट्रोल या सरकारने केलं नाही तर यांना उद्याच्या काळामध्ये कंट्रोल करणं अवघड राहील. दुर्दैव एवढंच आहे, बीजेपीचे मोठे मोठे जे नेते आहेत ते काय करतात, अशा लोकांचा वापर करतात इतर नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन बोलायला. देवेंद्र फडणवीस साहेबांचा एकदम खास माणूस त्या माध्यमातून पवार साहेबांवर बोललं जातं, इतर लोकांवर बोललं जातं, खालच्या लेवलला जाऊन बोललं जातं. खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस जर मोठ्या मनाचे असते तर त्याचे कान धरले असते, तू खालच्या लेवलला मोठ्या माणसांबद्दल बोलू नको, पण असं कुठेही केलं नाही.
काल मी माझी भूमिका व्यक्त केलेली आहे. काल माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती आणि माननीय अध्यक्ष साहेबांना मी विनंती केली होती, या आमच्या सहकाऱ्यांच्याकडून चूक झालेली आहे, त्यांना सक्त ताकीद देऊन आम्हाला जी काही तुमची काही कारवाई असेल ते करा. आणि त्यामुळे त्यांच्या अधिकारातला हा विषय आहे. रात्री उशिरा त्यांच्यावरती FIR दाखल झालेला आहे. शेवटी कायदा सर्वश्रेष्ठ आहे. विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च आहेत. त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावरती आमचं कुठलंच मत नाही. आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही जी कारवाई झालेली आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये आम्ही सामोरं जाऊ. अरे तुम्ही बघा ना, तो नितीन देशमुख माझ्या ओळखीचा कार्यकर्ता नाही आणि तो कशा पद्धतीनं खालनं एवढी सगळी गर्दी आहे, आम्ही तिकडे कोपऱ्यात सगळे व्हिडिओ काढा ना, जवळपास 10-15 मिनिटं मी तिथं होतो आणि आमचे काही कार्यकर्ते ते फोटो काढत त्यांच्या बरोबर उभा होतो. परत आम्ही बोलून, कारण काल माझी लक्षवेधी होती, काल अर्ध्या तासाची चर्चा होती, अख्खा दिवस मी सभागृहात होतो, परंतु कामकाजामध्ये 9 लक्षवेधी झाल्या, 10वी लक्षवेधी माझी होती, म्हणजे उद्या अर्धा तासाची चर्चा, सकाळी मी 9ला सभागृहामध्ये आलोय, तुम्ही सगळे फुटेज काढून बघा, आणि अर्ध्या तासाची चर्चा झाली नाही कारण आमचे मंत्री महोदय तिथे उपस्थित नव्हते, त्यामुळे मी अर्ध्या तासाची चर्चा आणि लक्षवेधी होणार नाही म्हटल्यावर मी निघालो होतो. तो प्रसंग इथं काढला, तुम्ही बघितलं ती सगळी परिस्थिती, त्याच्यावरती मला अजिबात काही बोलायचं नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, आम्ही त्याचा आदर करतो आणि न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडतो.